आधी धनंजय मुंडे, मग कृषीमंत्री माणिकराव कोकाटे वादात अडकले. यापैकी मुंडेंना राजीनामा द्यावा लागला तर कोकाटेंवर टांगती तलवार कायम आहे. पण आता भाजपचे दिग्गज नेते आणि ज्येष्ठ मंत्री radhakrishna vikhe patil यांच्यावरच गुन्हा दाखल झाल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते आपण पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लोकमतचं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. radhakrishna vikhe यांना अडचणीत आणणारं हे प्रकरण काय आहे ते पाहूया. प्रवरा सहकारी साखर कारखान्यात शेतकऱ्यांच्या नावानं घेतलेलं कर्ज संचालक मंडळानं लाटल्याचा आरोप करण्यात आलाय. या संदर्भातील तत्कालीन संचालक मंडळावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सभासदांना बेसल डोस अर्थात ऊसासाठीचं खतपाणी देण्यासाठी लागणाऱ्या पैशांचं वाटप करण्याचं कारण देत बँकेतून 8 कोटी 86 लाखांचं कर्ज घेण्यात आलं. ते पैसे शेतकऱ्यांना न देता त्याचा गैरवापर केला आणि कर्जमाफीत हे कर्जही माफ करून घेत फसवणूक केल्याचा आरोप झालेला आहे. यामध्ये मंत्री radhakrishna vikhe patil यांच्यासह डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन संचालक, साखर आयुक्त, बँकांचे अधिकारी अशा 8 जणांविरोधात लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. 2004 मध्ये कारखान्याच्या संचालक मंडळानं बनावट कागदपत्र करून बेसल डोस कर्जाचा प्रस्ताव तयार केला. युनियन बँक आणि बँक ऑफ इंडिया यांच्या पुणे इथल्या झोनल कार्यालयातील अधिकाऱ्यांशी संगनमत करून 3 कोटी 11 लाख आणि 5 कोटी 7 लाखांचं कर्ज मंजूर करून घेतलं. पण प्रत्यक्षात सभासद शेतकऱ्यांना मंजूर कर्जातील रक्कम दिली नाही असा आरोप आहे. पुढे सरकारच्या कर्जमाफी योजनेत हे कर्ज माफ करून घेत फसवणूक केल्याचा आरोप झाला. या अपहार प्रकरणात दोन्ही बँकेचे तत्कालीन अधिकारी आणि 2004 ते 2010 दरम्यानचे कारखान्याचे संचालक मंडळावरही आरोप झालाय. तसंच तत्कालीन साखर आयुक्तही जबाबदार असल्याचं यात म्हटलंय. या कारखान्याचं नेतृत्व radhakrishna vikhe patil करतात. ते संचालक मंडळातही होते. त्यांच्यासह 54 जणांविरुद्ध फसवणूक, कट रचणं, बनावट दस्तावेज तयार करणं अशा विविध कलमांखाली गुन्हा दाखल झालाय.
जर या पोलिसांनी संबंधितांना अटक करून जर त्यांनी चौकशी केली नाही तर मी लोणी पोलीस स्टेशनच्या समोर आमरण उपोषणासाठी बसणार आहे, याची शासनाने नोंद घ्यावी आणि तात्काळ संबंधितांना जसं सर्वसामान्य लोकांना तुम्ही त्यांच्यावर अटकेचे आणि त्यांना तुरुंगात डांबण्याचे प्रकार करता आणि लगेच त्यांच्यावर कारवाई करता, त्याचप्रमाणे या सर्व संचालकावर व मंत्री radhakrishna vikhe यांच्यावर कारवाई करणे गरजेचं आहे आणि त्यांच्यावर लगेच त्यांनी नैतिकता हा शब्द त्यांच्यासाठी फार जुना आहे, परंतु त्यांनी लगेच राजीनामा देण्याची गरज आहे आणि त्यांचा राजीनामा झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रकरणी कारखान्याविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी सुरुवातीला याचिकाकर्ते दादासाहेब पवार यांनी राज्यपालांकडे आणि कोर्टात दाद मागितली होती. त्यानंतर राहाता कोर्टानं चौकशी करून गुन्हा नोंदवण्याचा आदेश दिला होता. या निर्णयाविरोधात कारखान्यानं हायकोर्टात दाद मागितली. त्यानंतर हायकोर्टानं राहाता कोर्टाचा निर्णय रद्द केला. त्याविरोधात बाळासाहेब केरू विखे आणि दादासाहेब पवार यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. यावर निर्णय देताना सुप्रीम कोर्टानं कनिष्ठ कोर्टाच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करत गुन्हा नोंदवून तपास करण्याचा आदेश दिलाय. दरम्यान विरोधकांनीही आता विखे पाटील यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
एकीकडे CM म्हणजे कॉमन मॅन, DCM म्हणजे डेडिकेटेड कॉमन मॅन अशा वल्गना करणारं सरकार नेमका सामान्य लोकांच्याच तोंडचा घास कसा हिरावतो ह्याचा पुन्हा एकदा धक्कादायक खुलासा समोर येत आहे. आधी मंत्री धनंजय मुंडे, मग जयकुमार गोरे, त्यानंतर माणिकराव कोकाटे आणि आता प्रचंड मोठं साम्राज्य असणारे संस्थानिक radhakrishna vikhe patil यांनी ज्या पद्धतीने सामान्य शेतकऱ्यांच्या तेही तब्बल 10,000 शेतकऱ्यांच्या नावावर राष्ट्रीयकृत बँकेकडून घेतलेले पैसे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पडूच दिले नाही आणि ते पैसे स्वतःकडे वळते करून घेतले, ही बाब अत्यंत लाजिरवाणी आहे. एवढ्या मोठ्या संस्थाचालक आणि संस्थानिक धनी असणाऱ्या माणसाने सामान्य शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवावा हे अत्यंत वाईट आहे. महायुती सरकारसाठी ही शर्मेनं मान खाली घालणारी बाब आहे. ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने गुन्हा या प्रकरणामध्ये आता दाखल करण्याचे आदेश दिले आणि त्यानुसार लोणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा सुद्धा दाखल झाला. परंतु इतक्या भ्रष्ट मंत्र्याला, जो मंत्री इथल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्याच तोंडचा घास पळवतो, असा मंत्री महायुतीच्या सरकारमध्ये चालतो कसा काय? आमची आता मागणी असेल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ मंत्री radhakrishna vikhe patil यांचा राजीनामा घ्यायला हवा.
या संपूर्ण प्रकरणावर सध्या विखे पाटील किंवा कारखाना प्रशासनानं प्रतिक्रिया दिलेली नाही. आता विखे यांची पुढची रणनीती काय असेल याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र यामुळे सध्याच्या सरकारची कोंडी झाल्याची चर्चा आहे. Avkash Borse, Lokmat.com.